नमस्कार, आपले किचन कुक विथ जुईमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. आज आपण गावाकडे लग्नाच्या पंक्तीत किंवा पूजेमध्ये गणपतीमध्ये हमखास बनवली जाणारी साधी सोपी चवळी गवार बटाट्याची चमचमीत मिक्स भाजी बनवणार आहोत. ही भाजी खायला खूपच टेस्टी लागते. चला तर याची रेसिपी पाहूयात. भाजीसाठी इथे मी एक वाटी चवळी रात्रीच भिजत घालून ठेवली आहे. मी लहान साईजची चवळी घेतली आहे, तुम्ही लहान किंवा मोठी कोणतीही चवळी घेऊ शकता. त्यानंतर गवार बारीक तोडून घ्यायची आणि एक मोठा बटाटा कापून घेतलाय. बटाटा सालीसकट घ्या, छान लागतो आणि थोडा मोठाच कापून घ्यायचा. त्यानंतर लागणार आहे कांदा. मी 2 कांदे बारीक चिरून घेतले. त्यानंतर एक टोमॅटो, 5 ते 6 लसणाच्या पाकळ्या आणि आलं घ्या. याची आपल्याला मिक्सरमधून एकत्रित पेस्ट करून घ्यायची आहे. टोमॅटो, लसूण, आलं मिक्सरच्या भांड्यात घालून पेस्ट करून घ्या. आता भाजीसाठी कढईमध्ये 2 ते 3 चमचे तेल घाला. तेल तापलं की त्यामध्ये जिरं घाला, थोडासा हिंग घालायचा, कढीपत्त्याची पानं घाला. त्यानंतर कांदा घाला. कांदा चांगला गुलाबी रंगाचा होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा छान गुलाबी रंगाचा झाला की यात तयार करून घेतलेली टोमॅटो, लसूण, आल्याची पेस्ट घाला. पेस्ट सुद्धा तेलावर चांगली परतून घ्या, यामध्ये कच्चेपणा राहायला नको. पेस्ट परतून झाले की मसाले घाला. 1 चमचा लाल तिखट घाला, अर्धा चमचा हळद आणि 1 चमचा धणा जिरा पावडर घाला किंवा अर्धा चमचा गरम मसाला पण घालू शकता. चवीनुसार मीठ घालायचं. सगळे मसाले एकदा परतून घ्यायचे. मसाले करपायला नकोत म्हणून थोडंसं हवं तर पाणी घाला. मसाला पुन्हा तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचा. त्यानंतर यामध्ये भाज्या घाला. चवळी, गवार आणि बटाटा मिक्स करून घ्या. आता यामध्ये मी घालते खोबऱ्याचं सुकं वाटण. या वाटणामध्ये मी सुकं खोबरं, अख्खे धणे, जिरं, दालचिनी, वेलची घालून एकत्रित भाजून याचं वाटण करून घेतलंय. या वाटणाची रेसिपी मी चॅनलवर शेअर पण केली आहे, तर ती तुम्ही बघू शकता. त्यानंतर आवडत असेल तर थोडासा गूळ घाला. गुळाने भाजीला टेस्ट छान येते. पुन्हा एकदा मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर यावर झाकण ठेवा. झाकणावर पाणी घालून घ्या. गॅसची फ्लेम बारीक करायची आणि एक वाफ येऊ द्यायची. झाकणावरचं पाणी गरम झालं की तेच भाजीमध्ये घाला किंवा तुम्हाला किती रस्सा बनवायचा आहे त्या गरजेनुसार गरम पाणी घाला. आता यावर झाकण ठेवून भाजी शिजवून घ्या.
बघा आपली भाजी किती छान झाली आहे. भाजी शिजली आहे की नाही ते चेक करून पाहायचं. चवळी बघा पूर्ण शिजली आहे. बटाटा चेक करून पहा, बटाटा पण छान शिजलाय, म्हणजे आपली भाजी तयार आहे. याची ग्रेव्ही सुद्धा बघा दाटसर झाली आहे. चपाती, भाकरी किंवा वरण भातासोबत ही खूप छान लागते. तर आजची ही सणासुदीला बनवली जाणारी चमचमीत चवळी गवारची भाजी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. त्याचबरोबर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच छान छान रेसिपी पाहत राहा. चला तर पुन्हा भेटूया एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय बाय.